नमस्कार, देशोन्नतीच्या बातमीपत्रामध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रभरातील घडामोडी. वसंत मोरे पुण्यातून लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. यामुळे त्यांच्या अनेक नेत्यांशी भेटीगाठी सुरू आहेत. आता ते वंचितचे प्रकाश आंबेडकर यांची भेट घेणार आहेत. त्यासाठी ते राजगृहावरती दाखल देखील झाले आहेत. मी लोकसभा निवडणूक लढवणार आहे, मला आधी प्रकाश आंबेडकरांची भेट घेऊ द्या. त्यांची भेट घेतल्यानंतर मी तुम्हाला सविस्तर बोलेल. मात्र काही झालं तरी निवडणूक लढवण्यावरती मी ठाम असल्याचं वसंत मोरे यांनी सांगितलं आहे. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.